जग इतकं वेगानं बदलतंय की पाच सात वर्षांपूर्वी अस्तित्वात नसलेल्या अनेक गोष्टी आज सवयीच्या होऊन जात आहेत. मग त्या इलेक्ट्रिक मोपेड्स किंवा कार्स असोत की पुण्यात अलीकडे सुरू झालेली मेट्रो असो, त्यात सरकारच्या make in India पुढाकारांमुळे electronics, automobile, F M C G, food processing अशा वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये उत्पादनाचा वेग प्रचंड वाढतोय. त्यामुळेच दीर्घकालीन गुंतवणुकीचा विचार करता मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीमध्ये इन्व्हेस्टमेंटची सुवर्णसंधी कशी साधायची जाणून घेऊया या एपिसोडमध्ये. funda mutual fundacha या आमच्या पॉडकास्टमध्ये सगळ्या गुंतवणूकदारांचं अगदी मनापासून स्वागत. Crescent या पुण्यातल्या आघाडीच्या म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर फर्मचे संचालक bhushan wani हे आपल्या सोबत आहेत. हॅलो भूषण, कसे आहात तुम्ही?
नमस्ते Niranjan, I am fine. How are you?
एकदम मस्त.
आजचा आपला पॉडकास्ट अतिशय सुंदर विषय तुम्ही निवडलेला आहे, कारण आत्ता सव्वीस जानेवारीला, गेलेल्या सव्वीस जानेवारीला आम्ही अब भारत पे भरोसा अशी एक थीम करून एक मोठा इव्हेंट केला. चारशे व्यावसायिकांबरोबर तो इव्हेंट करण्यात आला. म्हणून मला आजची थीम स्पेशल वाटते, make in india आणि त्यातली गुंतवणूक, त्यातल्या संधी.
वाह, क्या बात है. मला असं वाटतंय भूषणजी की आपण हा एपिसोड झाल्यावर लवकरच तुम्ही जी समिट म्हणताय जिथं तुम्ही होतात नाशिकमध्ये, तर त्याच्यावर एक स्पेशल एपिसोड करू आणि ते सगळं ॲटमॉस्फिअर काय होतं आणि नेमकं बिझनेस क्लासमध्ये किंवा इंडस्ट्रीमध्ये काय सुरू आहे सध्या नवीन ते जाणून घेऊ.
नक्कीच निरंजन, मला करायला आवडेल.
येस, सो आजच्या एपिसोडला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे तुम्हाला की तुम्ही गेल्या वीस एक वर्षांपासून शेअर मार्केट बघत आलाय, अगदी क्लोजली तुम्ही ऑब्झर्व करताय, तर मॅन्युफॅक्चरिंग फील्डचा विचार करता तुम्हाला काय फरक नेमका जाणवतोय आता?
कुठलंही क्षेत्र म्हटलं आणि भारत या देशाचा जर विचार केला, जिथे इंडिया आपण land of opportunity असं म्हणतो आणि India land of opportunity म्हटल्यानंतर साहजिकच वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये असणाऱ्या संधी आणि त्या संधींचा फायदा घेऊन इंडस्ट्रीची झालेली ग्रोथ, देशाची झालेली ग्रोथ, पर कॅपिटा वाढलेलं उत्पन्न याचा जर विचार केलात आणि गेली पंधरा वीस वर्षांचा जर आपण सार बघितला किंवा वीस वर्ष मी जे ऑब्झर्व करतोय असं तुम्ही जे मगाशी म्हणालात, तर माझ्या करिअरची सुरुवातीची पहिली पाच वर्ष दोन हजार तीन ते दोन हजार आठ या कालावधीत manufacturing, infrastructure, capital good, engineering अशा असंख्य सेक्टरने जोमानं काम केलं किंवा जोरदार उत्तम परतावा इन्व्हेस्टरच्या खिशात दिला. त्याचबरोबर एफ एम सी जी असेल, फार्मा असेल, या सेक्टरने कम्पॅरेटिव्हली कमी रिटर्न दिले किंवा सर्व्हिस सेक्टरने कम्पॅरेटिव्हली कमी रिटर्न दिले. दोन हजार आठ पासून अगदी आत्ता आत्तापर्यंतची म्हणजे हल्लीपर्यंतची परिस्थिती अशी सांगते की मॅन्युफॅक्चरिंगला फारसं तेवढं वेटेज दिलं गेलेलं नाही किंवा मॅन्युफॅक्चरिंगला तेवढी संधी मिळाली नाही, किंबहुना ते सेक्टर फारसं वेगानं वाढलं नाही असं आत्ताची परिस्थिती सांगते, म्हणजे मागच्या दहा ते पंधरा वर्षांमधली. पण आता मॅन्युफॅक्चरिंगला सुगीचे दिवस येऊ घातलेत असं मला कुठेतरी जाणवतं. सुगीचे दिवस येऊ घातलेत म्हणजे नक्की काय होतंय, तर इथे इन्व्हेस्टर गुंतवणूक करतोच आहे, पण फॉरेन इन्स्टिट्यूट इन्व्हेस्टरच्या माध्यमातून असेल, एफ डी आयच्या माध्यमातून असेल किंवा गव्हर्नमेंटने स्वतःने लावणारं कॅपिटल असेल, प्रायव्हेट कंपन्यांनी स्वतःने लावणारं कॅपिटल असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून मॅन्युफॅक्चरिंग ह्या फील्डचा विचार हा केला जातोय आणि त्यामुळेच मॅन्युफॅक्चरिंगला येणारा काळ हा सुगीचा असणार आहे. पुढचं येणारं पूर्ण एक डेकेड इंडियाचं मॅन्युफॅक्चरिंगचं असेल असं मला वाटतं.
वा, सो म्हणजे तेच होत आहे की थोडक्यात म्हणजे सुरुवातीला आपली इकॉनॉमी ही फक्त कृषीप्रधान होती स्वातंत्र्यानंतर. नंतर तुम्ही म्हणताय तसं मधल्या काही काळात मॅन्युफॅक्चरिंग होतं, पण ती परत सर्व्हिस इंडस्ट्रीकडे झुकलेली. पण आता जसं तुम्ही म्हणलं तसं खऱ्या अर्थानं आता मॅन्युफॅक्चरिंगचं युग सुरू झालंय असं म्हणता येईल का होणार आहे असं म्हणता येईल?
निरंजनजी, मॅन्युफॅक्चरिंगचं युग सुरू झालंय असं मला वाटतं. होणार आहे याच्यावर माझा फारसा विश्वास नाही. गोष्टी सुरू झालेल्या आहेत ऑलरेडी. आता युग सुरू झालंय म्हणजे नक्की काय झालंय, तर इथे गव्हर्नमेंटच्या माध्यमातून वेगवेगळी उचलली जाणारी पावलं, ज्याच्यात प्रामुख्याने मला पी एल I स्कीमचा विशेष उल्लेख करावा असा वाटेल की जिथे प्रत्येक सेगमेंटला म्हणजे प्रत्येक सेक्टरला, मॅन्युफॅक्चरिंग ह्या सेक्टरला मोठ्या प्रमाणावर वेटेज दिलं जात आहे आणि प्रॉफिट लिंक इन्सेंटिव्ह ही जी स्कीम गव्हर्नमेंटनी आणली आहे त्याचा खरोखरीच फायदा हा त्या व्यावसायिकाला होताना दिसतोय. किंबहुना गव्हर्नमेंटने जेव्हा हे गव्हर्नमेंट दुसऱ्यांदा निवडून आलं दोन हजार एकोणीस साली, जेव्हा अर्थसंकल्प मांडण्यात आला, कालच एक इंटरिम अंतर अर्थसंकल्प झालेला आहे आणि त्याच्यावरही कॅपेक्स किंवा मॅन्युफॅक्चरिंगवर बऱ्याच गोष्टींवर बोललं गेलंय, त्या विषयावर आपण येऊच यात. पण दोन हजार एकोणीसमध्ये जो अर्थसंकल्प मांडण्यात आला त्यात मॅन्युफॅक्चरिंगला खूप मोठं वेटेज देण्यात आलं. किंबहुना टॅक्सेशन ह्या अँगलने देखील कंपन्यांचा कसा विचार केला जाऊ शकतो किंवा कंपन्यांना तो बिझनेस उभारणी करण्यासाठी कसा बेनिफिट देता येऊ शकतो, छोटे छोटे व्यवसाय कसे मॅन्युफॅक्चरिंगमध्ये उभे राहू शकतात, याच्यासाठी प्रकर्षाने या गव्हर्नमेंटनी पावलं उचलली आहेत आणि त्याचा स्पेसिफिकली मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्राला भरभरून फायदा होताना दिसतोय आणि म्हणूनच मॅन्युफॅक्चरिंगचं युग हे सुरू झालेलं आहे.
दावोसला नुकत्याच पार पडलेल्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम परिषदेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तब्बल चव्वेचाळीस बिलियन डॉलर्स म्हणजेच तीन पॉईंट त्रेपन्न लाख कोटी रुपयांच्या गुंतवणूक करारांवर सह्या केल्यात. कोटीच्या कोटी उड्डाणांचे हे आकडे नेमकं काय दर्शवतात?
कोटीच्या कोटी उड्डाणे घेण्यासाठी भारत देश सज्ज झालेला आहे. जेव्हा आपण म्हणजे आम्ही सुद्धा काही थीम राबवतो, जी सव्वीस जानेवारीला राबवली, अब भारत पे भरोसा, या थीममध्ये आम्हाला नक्की हेच म्हणायचं होतं की ही कोटीच्या कोटी उड्डाणे भारताकडे वळू पाहतायत, येऊ पाहतायत. आता ह्याला फॅक्टर्स काय काय आहेत असा जर विचार केला तर मागच्या काही एपिसोडमध्ये मी एकदा दोनदा बोललेलो, मला आठवतंय की कोरोना हा भारताच्या पथ्यावर पडलाय. म्हणजे वाईट ज्या घटना घडल्या त्या नक्कीच वाईट आहेत, परंतु चांगल्या गोष्टी ज्या घडल्यात ज्याच्यात स्पेसिफिकली आपण मॅन्युफॅक्चरिंगबद्दल बोलतोय, ओके, चायना प्लस फॅक्टर असेल किंवा युरोप प्लस फॅक्टर असेल. आता चायना प्लस किंवा युरोप प्लस म्हणजे काय की चायनामध्ये आज ज्या कुठल्या कंपनीज मॅन्युफॅक्चरिंगमध्ये मोठ्या प्रमाणावर काम करतात, किंबहुना चायना हे मॅन्युफॅक्चरिंगचं हब असं समजलं जातं, तर आज ह्या चायनीज मार्केटमधून ह्या ज्या मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहेत त्या ग्लोबल डायव्हर्सिफिकेशनचा विचार करतायत. ग्लोबल डायव्हर्सिफिकेशनचा विचार करतायत म्हणजेच इमर्जिंग मार्केट दुसरं आम्हाला कुठे मिळू शकतं जिथे आम्ही आमचे प्रॉडक्ट्स डेव्हलप करू शकतो, किंबहुना त्या प्रॉडक्टला त्या देशातही मागणी असेल आणि आम्हाला ते एक्सपोर्ट देखील करता येईल. ॲट the same time आम्हाला ती कॉस्ट परवडणारी असेल मॅन्युफॅक्चरिंगची. असा सगळा विचार करता, सारासार विचार करता इंडियाची प्रायोरिटी ही मोठ्या प्रमाणात पुढे येताना दिसते. म्हणजे इंडिया हा प्राथमिक वैचारिक देश, म्हणजे विचार करण्यासारखा देश मॅन्युफॅक्चरिंगच्या बाबतीतला हा पुढे येताना दिसतोय. फक्त इंडियाच असं नाही, ब्राझील, तैवान अशा असंख्य कंट्रीज आहेत ज्या इमर्जिंग मार्केट म्हणून आपण बघतो, त्यात इंडियाला अप्पर हँड आहे. आणि मगाच्या प्रश्नात मी जे सांगितलं की टॅक्स बेनिफिट दोन हजार एकोणीस साली जो गव्हर्नमेंटने आणला, जे सतरा अठरा टक्के टॅक्सेशन नवीन येणाऱ्या मॅन्युफॅक्चरिंग प्लेअरला भारतात आज दिलं जातं, ओके, याचा मोठा ॲडव्हान्टेज इंडियाला होताना दिसतोय. आणि म्हणूनच सॅमसंग सारखी कंपनी असेल, ॲपल सारखी कंपनी असेल, या कंपन्या भारतात येऊन मॅन्युफॅक्चरिंग करू लागल्यात, किंबहुना त्यांना स्वतःचे भार-, ग्राहक हे भारतात देखील मिळत आहेत आणि ॲट the same time त्यांचे प्रॉडक्ट हे बाहेरच्या देशात दे-, देखील एक्सपोर्ट होत आहेत. म्हणजेच जे आता तुम्ही कोटीच्या कोटी उड्डाणांबद्दल बोललात, तर अशा असंख्य सिग्नेचर्स ह्या वेगवेगळ्या राज्यातून वेगवेगळ्या देशांमध्ये झालेल्या आहेत. मोठ्या मोठ्या कंपन्या भारतात येऊ घातलेल्या आहेत, येत आहेत. भारतात इन्फ्रास्ट्रक्चर वेगानं वाढतंय, मॅन्युफॅक्चरिंगला पी एल आयच्या अंतर्गत मोठा सपोर्ट केला जातोय आणि make in india च्या माध्यमातून गव्हर्नमेंट जी वेगवेगळी पावलं राबवते, वेगवेगळ्या स्टेप्स घेते, त्याचा बेनिफिट एकंदरीत पूर्ण इकॉनॉमीला होताना दिसतोय. म्हणजेच इंडिया ही land of opportunity आहे आणि सोने की चिडिया होती जी परत आता पुढे येताना सोन्यासारखा भारत तयार होताना दिसतोय.
वा, आपला हा पॉडकास्ट थोडक्यात लँड ऑफ ऑपॉर्च्युनिटीजमधनं सुरू आहे निश्चितच. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया की एकीकडे आय टीमध्ये स्लोडाऊन सुरू आहे म्हणतायत, त्याच्यामुळे अनेक I T प्रोफेशनल्सची जॉब टिकवण्यासाठी धडपड सुरू आहे. ज्यांच्याकडे प्रोजेक्ट्स नाही आहेत ते प्रोजेक्ट्स कसे मिळतील यासाठी त्यांची सगळी धडपड सुरू आहे. तर दुसरीकडे मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीमध्ये आता तुम्ही म्हणताय तशी बूम दिसतेय, तर याकडे तुम्ही नेमकं कसं बघता?
कुठलंही क्षेत्र, म्हणजे तुम्ही आय टीबद्दल स्पेसिफिकली बोललात की तिथे स्लोडाऊन सुरू होतोय, तर असं भासवलं जातं की खरंच नक्की तसं आहे याचा विचार करण्याची गरज आहे. याचं कारण असं आहे की I T या क्षेत्राचा जर विचार केला तर लोकांना स्विच इन स्विच आउट करायची फार सवय लागली आहे. म्हणजे मला नोकरी मिळाली आहे, मला गलेलठ्ठ पगाराची नोकरी मिळाली ना, आता मला चाळीस टक्के तीस टक्केची हाईक कशी मिळेल आणि मी पटकन नवीन कंपनीत कसा जाईल, ही एक थॉट प्रोसेस तयार झालेली आहे. पण ॲट the same time म्हणूनच त्या क्षेत्रामध्ये थोडासा स्लोडाऊन येताना दिसतोय, कारण सारखी नोकरी बदलणं इतकं सोपं नाही, कारण कंपन्यांच्या हातात तेवढी प्रॉडक्टिव्हिटी असेल किंवा तेवढ्या प्रॉडक्टसाठी त्यांना सर्व्हिसेस द्यायला लागतील याची काही खात्री नाहीये. म्हणूनच तिथे स्लोडाऊन थोड्याफार प्रमाणात दिसतोय. ॲट the same time मॅन्युफॅक्चरिंगला सुगीचे दिवस दिसत आहेत, बूम दिसतोय. ह्या हे हे वाक्य वापरताना किंवा हे म्हणताना असं जाणवतंय की इंडियामध्ये मॅन्युफॅक्चरिंगमध्ये मोठ्या प्रमाणावर पैसे लावले जात आहेत. मॅन्युफॅक्चरिंग हे क्षेत्र जे आहे हे कॅपिटल इंटेन्सिव्ह क्षेत्र आहे. इथे मोठ्या प्रमाणावर पैसा लागतो. म्हणजेच काय की बाबा मला आज जर एखादा छोटासा स्मॉल स्केल इंडस्ट्रीमध्ये मॅन्युफॅक्चरिंगमध्ये उतरायचं आहे तर मला एक मशिनरी घ्यायला, म्हणजे लेथ मशीन जर मला विकत घ्यायची असेल तर मला पंचवीस लाख पन्नास लाख कुठे लागतील, त्याच्याबरोबर त्याच्याबरोबर लागणारी मॅनपॉवर असेल, स्किल मॅनपॉवर असेल तर त्याच्यासाठी लागणारे पैसे असतील, लँड असेल, अशा वेगवेगळ्या गोष्टींचा विचार केला तर एक छोटासा प्रोजेक्ट उभा राहायला कोटभर रुपये कुठे लागतील ह्याचा अंदाज येत नाही, तपास लागत नाही. आता एवढी मोठी गुंतवणूक करून मग त्यातून डिझाईन होणारं प्रॉडक्ट, मॅन्युफॅक्चर होणारं प्रॉडक्ट, त्याला असणारा एंड युजर, तर ही सायकल खूप मोठी आहे. आणि गेली पंधरा वीस पंचवीस वर्ष भारताचा विचार केला मॅन्युफॅक्चरिंगमध्ये फारसा मोठा पैसा लागत नव्हता, पण आता जग भारताकडे मॅन्युफॅक्चरिंग म्हणून या अर्थाने बघायला लागलंय. कारण India land of opportunity आपण जेव्हा म्हणतो तेव्हा तीन गोष्टी प्रकर्षाने जाणवतात, ज्याच्यात यंग पॉप्युलेशन भारताचं आहे की ज्याच्यात शून्य ते पस्तीस या वयोगटात मोठी जनता राहते, पासष्ट टक्के जनता राहते. आता हे यंग पॉप्युलेशन जेव्हा चांगली डिग्री घेऊन, शिक्षण घेऊन, इंजिनियर होऊन बाहेर पडणार आहेत तेव्हा त्यांना चांगल्या नोकऱ्या या भारतात अवेलेबल असणार आहेत, कारण मॅन्युफॅक्चरिंगचे युग सुरू झालेलं आहे. ॲट the same time मग वर्किंग वुमन पॉप्युलेशन असेल, इंडियाचं कन्झम्पशन असेल, इंडियाचं ॲग्रिकल्चर सेक्टर असेल, किंबहुना इंडियाचं ग्रामीण जनता असेल, इथून सगळीकडून कन्झम्पशन हे मोठ्या प्रमाणावर होताना दिसतंय आणि म्हणूनच मॅन्युफॅक्चरिंगचा मोठा वाटा इंडियन इकॉनॉमीमध्ये येणाऱ्या कालावधीत असणार आहे. आणि ॲट the same time इंडियाचं इंजिनिअरिंग आणि केमिकल इंडस्ट्री ही खूप पूर्वीपासून, म्हणजे आपण चांगले इंजिनियर्स बऱ्याच वर्षांपासून तयार करतोय, किंबहुना लोकांचा इंजिनिअरिंगकडे कल हा खूप मोठ्या प्रमाणावर होता आणि आहे आणि भविष्यात देखील राहील असं वाटतंय. आणि म्हणूनच मॅन्युफॅक्चरिंग या इंडस्ट्रीला सुगीचे दिवस आहेत आणि पुढेही तो बूम मोठ्या प्रमाणावर येताना दिसतोय.
वा, खूपच डिटेलमध्ये एक्सप्लेन केलं भूषण सर तुम्ही. यातनं एक मुद्दा खरंच हायलाईट तुम्ही उत्तम केला, तो म्हणजे की मॅन्युफॅक्चरिंगमध्ये जी इनिशियल इन्व्हेस्टमेंट लागते तर ती करण्याची कुठंतरी will power आधी कमी होती का एकूण इंडस्ट्रीमध्ये आणि गव्हर्नमेंटचाही त्या बाबतीतचा दृष्टिकोन तर तो आता ड्रास्टिकली बदलताना दिसतोय आणि त्याच्यामुळे पण मॅन्युफॅक्चरिंगमध्ये पैसा येतोय.
निरंजन, गव्हर्नमेंटचा विलिंगनेस नव्हता असं नक्की नाही म्हणता येणार, कारण टप्प्याटप्प्याने प्रत्येक गव्हर्नमेंटनी त्या त्या काळात चांगली कामं केली आहेत, योग्य योजना राबवल्यात आणि म्हणूनच आज देश एका सुस्थितीत पोहोचलेला आहे. पण हे सगळं करताना पैसा मॅन्युफॅक्चरिंगमध्ये मोठा लागतो, कारण आपण मगाशी जसं समजून घेतलं की ही एक कॅपिटल इंटेन्सिव्ह इंडस्ट्री आहे, इथे मोठ्या प्रमाणावर पैसे लागतात. तर हे पैसे, हे भांडवल जे होतं हे स्वस्त अवेलेबल नव्हतं. आज जर बँकांच्या व्याजाच्या दराचा विचार केला तर पूर्वी व्यावसायिकाला जे वीस टक्क्याने कर्ज मिळायचं तेच कर्ज आज साधारण दहा बारा टक्क्याने अवेलेबल आहे, जो पूर्वीपेक्षा खूप कमी व्याजदर आहे. ॲट the same time जगाचा विचार केला तर वर्ल्ड बँक आज मोठ्या प्रमाणावर भारताला, भारतासारख्या इकॉनॉमीला, डेव्हलपिंग इकॉनॉमीला मोठ्या प्रमाणावर पैसे देऊ करतीये आणि ते स्वस्तात देऊ करतीये. ॲट the same time भारतातल्या लोकांचं कॅपिटल म्हणजे कॅपिटल ग्रोथ होताना दिसतीये, म्हणजेच पर कॅपिटा इन्कम वाढते. आता ते इन्कम वाढताना त्या प्रपोर्शनेट खर्च देखील वाढतायत, पण इन्व्हेस्टमेंटच्या संधी देखील चांगल्या मिळत आहेत आणि म्हणूनच ते कॅपिटल देखील मॅन्युफॅक्चरिंगकडे येताना दिसतंय. इन नेटशेल मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीला ज्या भांडवलाची गरज होती ते भांडवल हळूहळू त्या इंडस्ट्रीकडे वळताना दिसतंय आणि म्हणूनच मॅन्युफॅक्चरिंगची वाट ही सुखकर आहे आणि त्याला चांगले आणि सुगीचे दिवस येणाऱ्या एक डेकेड दोन डेकेड म्हणजे पुढची दहा ते वीस वर्ष आहेत असं म्हणायला नक्की हरकत नाही.
तुम्ही जे आत्ता स्पेसिफिकली सांगितलं की पुढचं एक दशक किंवा दोन दशकं ही मॅन्युफॅक्चरिंगमध्ये खूप संधी आहे, तर मग ही संधी एक गुंतवणूकदार म्हणून जर टॅप करायची म्हणलं तर त्याची वाट ही म्युच्युअल फंडातून जाते का इन्व्हेस्टमेंटची?
म्युच्युअल फंडातून कुठल्याही सेक्टर्ससाठी गुंतवणूक ही केलीच जाते. म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग हे एकमेव सेक्टर आहे असं नाही. आज त्या क्षेत्राला मोठ्या गुंतवणुकीची गरज आहे हा भाग वेगळा, पण कुठल्याही क्षेत्रासाठी गुंतवणूक ही म्युच्युअल फंडच्या माध्यमातून नक्की करता येते. आता मॅन्युफॅक्चरिंग स्पेसिफिकली विचार केला तर ह्याच्यासाठी काहीतरी थीमॅटिक फंड असा एक प्रकार आहे जो म्युच्युअल फंडच्या माध्यमातून लोकांना दिला जातो. ओके, आणि त्या माध्यमातून गुंतवणूक ही करता येते. पण परत आपण जे पूर्वीचे आपले पॉडकास्ट केलेत की asset allocation, smart asset allocation, माझी गरज, माझ्या गरजांना असणारा वेळ, या सगळ्या गोष्टींची सांगड घालून मी किती रिस्क घेऊ शकतो, म्हणजे माझी willingness to take the risk आणि appetite to take the risk याची देखील सांगड योग्य घालून मग मी कुठल्याही सेक्टोरियल किंवा थीमॅटिक फंडमध्ये किती पैसे लावले पाहिजेत आणि ते म्युच्युअल फंडच्या माध्यमातून का लावले पाहिजेत हे समजून घेऊन मग नक्की गुंतवणूक करायला हरकत नाही. पण म्युच्युअल फंडांच्या माध्यमातून मॅन्युफॅक्चरिंग फील्डमध्ये गुंतवणूक करण्याची संधी आणि वाट ही नक्की जाते.
आत्ता तुम्ही थीमॅटिक फंड्सचा उल्लेख केलात, तर तोच प्रश्न येतो की म्हणजे फक्त मॅन्युफॅक्चरिंगमध्ये गुंतवणूक करणारे हे जे थीमॅटिक फंड्स नेटवर सर्च केल्यावर अनेक दिसतात, तर या फंड्सचं तुमचं विश्लेषण किंवा तुम्ही कसं बघता याकडे?
आता नेटवर असंख्य फंड दिसतात किंवा वेगवेगळ्या कंपन्यांनी वेगवेगळे फंड देऊ घातले आहेत बाजारात ऑलरेडी अवेलेबल. पण जेव्हा आपण कोर स्पेसिफिक सेगमेंटचा विचार करतो, आता मॅन्युफॅक्चरिंग हे क्षेत्र म्हणजे फक्त मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर असा विचार न करता हे डायव्हर्सिफाईड मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर कसं होऊ शकतं, म्हणजे मी टेक्स्टाईल मॅन्युफॅक्चरिंगला कसे पैसे लावू शकतो, मी फार्मा मॅन्युफॅक्चरिंगला कसे पैसे लावू शकतो, मी डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंगमध्ये कसे पैसे लावू शकतो. सो असंख्य व्हरायटी व्हरायटी सेक्टर्स, ऑटो सेक्टरमध्ये मी कसे पैसे लावू शकतो, ऑटो अँसलरीमध्ये कसे पैसे लावू शकतो. सो या सगळ्यांना एकत्र बांधून ठेवणारा फंड म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग फंड असं मला वाटतं. आणि फक्त मग नेटवर सर्च करून आपण योग्य परतावा देणारा फंड म्हणून एखाद्या फंडला न बघता कोर मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आणि at the same time diversified manufacturing fund असा फंड बघून इन्व्हेस्टमेंट करायला हरकत नाही. त्याच्यात स्पेसिफिक सेक्टर हे टाळलं गेलं पाहिजे.
ज्याला मी banking and financial services sector असं म्हणतो, कारण भारतातला कुठलाही फंड जर आपण घेतलात, इन्व्हेस्टर म्हणून आपण निवडलात, तर प्रत्येक सेक फंडामध्ये बँकिंग अँड फायनान्शियल सेक्टरचं महत्त्व मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्यात गुंतवणूक केली जाते. मग आणखीन एक नव्याने मॅन्युफॅक्चरिंगचं फंड ॲड करून मी जर त्यात देखील पंधरा वीस टक्के गुंतवणूक ही बँकिंग अँड फायनान्शियल सर्व्हिसेसला केली जात असेल, याचं कारण तो ती बँक किंवा ती फायनान्शियल सर्व्हिसेसची कंपनी ही त्या मॅन्युफॅक्चरिंग कंपनीला फंडिंग करते, म्हणून मी त्या बँकिंगमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची, असं एखादा फंड मॅनेजर किंवा ॲसेट मॅनेजमेंट कंपनी ही विचार करू शकते. पण आपण ह्या टेक्निकलिटी समजून न घेता फक्त नेटवर सर्च करून जेव्हा फंड निवडतो तर ह्या गोष्टी या गोष्टींचा सखोल अभ्यास आपल्याकडे नसतो आणि म्हणूनच एक चांगल्या गुंतवणूक सल्लागाराची गरज आहे आणि योग्य मॅन्युफॅक्चरिंग फंड आपल्या पदरात असावा किंवा योग्य सेक्टरचा डायव्हर्सिफाईड मॅन्युफॅक्चरिंग फंड आपल्या पदरात मिळावा, आपण इन्व्हेस्टर म्हणून निवडावा, ही या काळाची गरज आहे जेव्हा आपण थीमॅटिक फंडचा विचार करतो.
ॲब्सोल्युटली. अनुभवी गुंतवणूक सल्लागार त्याच्या सल्ल्याने पुढे जाणं हे कधीही चांगलं. भूषणजी, या आधीच्या पॉडकास्टमध्ये आपण वेगवेगळ्या ॲसेट क्लासेसचा विचार केलेला आणि आता आपण या पुढच्या काही एपिसोड्समध्ये गुंतवणुकीची संधी असलेल्या वेगवेगळ्या क्षेत्रांचा म्हणजेच सेक्टर्सचा विचार करतोय. तर crescent गुंतवणूकदारांना मॅन्युफॅक्चरिंग फील्डमध्ये गुंतवणुकीसाठी कोणकोणते पर्याय सुचवले जातात?
निरंजन, आपण म्युच्युअल फंडच्या माध्यमातून मॅन्युफॅक्चरिंगची वाट किंवा त्या सेक्टरमध्ये गुंतवणूक याच्याबद्दलचा आधीचा प्रश्न बघितला तर नक्कीच crescent या वेगवेगळ्या फंडांविषयी माहिती देऊन त्या फंडांमध्ये गुंतवणूक ही करून घेतली जाते. परंतु ती गुंतवणूक करून घेताना जसं मी मगाशी प्रामुख्याने उल्लेख केला की माझी गरज, माझी रिस्क घेण्याची मानसिकता, माझी माझा विलिंगनेस आणि ॲपेटाईट या दोघांची सांगड हे एकत्र घालून मी जर इन्व्हेस्टर म्हणून दहा टक्के कम्फर्टेबल असेल किंवा तेवढा एक्सपोजर जर मी थीमॅटिक किंवा सेक्टर फंडला घेऊ शकत असेल तर तेवढं घ्यायला नक्की हरकत नाही. सब्जेक्ट टू मला पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष मी शांत बसू शकतोय का किंवा ते डेकेड त्या बिझनेसची सायकल ही किती आहे हे समजून घेण्याची गरज आहे आणि हे काम हे समजून सांगण्याचं काम crescent नक्कीच व्यवस्थितरित्या केलं जातं. एक दुसरं, crescent स्टार्टअप फंडिंगमध्ये देखील आहे. सो मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रात जो कोणी स्टार्टअप करत असेल किंवा केलेला असेल किंवा करण्याची इच्छा असेल आणि त्याला काही फंडिंगची आवश्यकता आहे तर वेगवेगळ्या गुंतवणूकदारांच्या माध्यमातून त्याला फंडिंग कसं उपलब्ध होईल नक्कीच त्याचा अभ्यास करून मग ती गुंतवणूक ही crescent हे करून घेतं आणि वेगवेगळ्या इन्व्हेस्टरला आणि ॲट the same time स्टार्टअपला देखील चांगला फायनान्स कसा मिळू शकेल याचा समतोल साधण्याचा प्रयत्न करतं. सो हा एक आस्पेक्ट त्यातला असू शकतो. सो मॅन्युफॅक्चरिंग एकंदरीतच योग्य पद्धतीने ग्रो व्हावं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वप्न की भारतीय इकॉनॉमी ही वेगानं विकसित व्हावी, मोठ्या प्रमाणावर देश घडला जावा, लोकांना चांगल्या नोकऱ्या मिळाव्यात आणि पाच ट्रिलियन, सात ट्रिलियन, दहा ट्रिलियनकडे इकॉनॉमीचा ओढा हा झपाट्याने वाढावा याच्यासाठी crescent देखील एक खारीचं पाऊल उचलतंय. आणि मला आनंदाने सांगायला आवडेल की अशा प्रकारच्या गुंतवणूक आम्ही आमच्या इन्व्हेस्टरच्या माध्यमातून आमच्या स्वतःच्या पर्सनल इन्व्हेस्टमेंट्स या अशा प्रकारच्या स्टार्टअप फंडिंगमध्ये देखील केलेल्या आहेत. सो असे वेगवेगळे व्हरायटी पर्याय हे crescentच्या माध्यमातून उपलब्ध करून दिले जातात आणि त्याच्यासाठीचा रिसर्च आणि त्याच्यासाठी लागणारं काम हे crescentमध्ये कायम केलं जातं.
क्या बात है. या उत्तरात तुम्ही खूप महत्त्वाचा मुद्दा मांडलात की स्टार्टअप फंडिंग आणि यासाठी crescent कसं योगदान करते किंवा कसं करू शकतंय याबद्दल तुम्ही अगदी सविस्तर सांगितलं. तर श्रोते हो, तुमच्याही डोक्यात काही स्टार्टअप आयडियाज असतील, मॅन्युफॅक्चरिंगमध्ये तुम्हाला त्या जर राबवायच्या असतील तर crescentला तुम्ही नक्की हक्कानं संपर्क साधू शकता. याशिवाय बाकी सगळ्या गुंतवणूकदारांना, श्रोत्यांना ज्यांना आपला पोर्टफोलिओ बिल्ड करायचा चांगल्या पद्धतीने आणि त्यात मॅन्युफॅक्चरिंग फील्डचाही आवर्जून समावेश करायचा आहे त्या फंड्सचा, तुम्ही या सगळ्या कारणांसाठी crescentला हक्कानं संपर्क साधू शकता. त्यांचा नंबर प्लीज नोट डाऊन करून घ्या. नंबर आहे nine seven six four one two double five double three. मी नंबर परत एकदा रिपीट करतो, nine seven six four one two double five double three. याशिवाय तुम्ही Crescent M F D dot com या त्यांच्या वेबसाईटलाही भेट देऊ शकता. हा एपिसोड आवडला असेल तर आमचा चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, रिलेटिव्समध्येही याची लिंक नक्की शेअर करा. हा पॉडकास्ट तुम्ही Spotify, Apple podcast, Jio Saavn, Gaana, Amazon Music यासह crescentच्या यूट्यूब चॅनलवरही अगदी मोफत ऐकू शकता. आत्ता आपण ऐकलात bhushan wani आणि niranjan medhekar यांच्या आवाजात funda mutual fundacha हा पॉडकास्ट. ही crescentची निर्मिती असून साउंड्स ग्रेटची दोन हजार चोवीसची प्रस्तुती आहे. डिस्क्लेमर, म्युच्युअल फंड गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूकदारांनी योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावीत. funda mutual fundacha या पॉडकास्टचा उद्देश गुंतवणूक विषयक जनजागृती हा आहे. या पॉडकास्टच्या आधारे घेतलेल्या गुंतवणूक निर्णयांमुळे कुणा व्यक्तीचे अथवा संस्थेचे नुकसान झाल्यास Crescent Mutual Fund Distributor Private Limited किंवा Sounds Great N M Audio Solutions L L P जबाबदार राहणार नाही, याची कृपया नोंद घ्यावी.